आज आपण बनवणार आहोत इडली डोशासोबत खाण्यासाठी झटपट तयार होणारी छान लागणारी आपण बिना नारळाची chutney बनवणार आहोत. chutney बनवण्यासाठी जास्त साहित्य काही लागत नाही, घरातल्या साहित्यात आपल्याला ही chutney बनवायची आहे. नारळ नसताना आपण इडली डोशासोबत कशी chutney बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, savita's kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आपण आत्ता गॅसवरती कढई ठेवली आहे तापत आणि एक चमचा असं तेल टाकलं आहे मी आणि त्यातच आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा टाकला आहे. आता आपण ही टोमॅटोची chutney बनवणार आहोत, कारण इडली डोशासोबत जेव्हा आपल्याला खाण्यासाठी नारळाची chutney नसेल तेव्हा हा पर्याय उत्तम आहे. तर मी दोन टोमॅटो असे लाल बुंद घेतले आहेत, उभे काप करून घेतले आहेत आणि हे पाच मिनिट असं आपल्याला मऊ होईपर्यंत मग परतून घ्यायचं आहे. छान अशी ही chutney लागते. लसूण टाकला आहे सहा ते सात पाकळ्या आणि आलं टाकलं आहे दोन इंच आणि डाळवं टाकलं आहे आपण दोन चमचे असं मोठे आणि जिरं टाकलं आहे एक छोटा चमचा आणि हे चांगलं आपल्याला बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे, बारीक ते मध्यम गॅसवर. आणि हे छान परतून झालं की आपल्याला ह्या भिजवलेल्या बेडगी मिरच्या टाकायच्या आहेत. एक मी थोडीशी तिखट पाहिजे असेल तर साधी मिरचीही टाकू शकता तुम्ही. आणि हे मी बेडगी पाच ते सहा अशा मिरच्या टाकल्या आहेत, मीठ चवीनुसार टाकलं आहे आणि त्याच्यावर आपण आता झाकण ठेवलं आहे पाच दोन ते तीन मिनिटासाठी आणि चिंच टाकली आहे एक छोटा चमचाभर. आणि आत्ता आपल्याला हे छान असं मऊ शिजवून घ्यायचं आहे म्हणून थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि आता पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला ह्या टोमॅटो आणि कांदा मऊ होईपर्यंत आणि मिरचीसुद्धा त्याच्याबरोबर मऊ होते आणि छान असं आपली chutney बनते. मिक्सरमध्ये लगेचच बारीक होते. आता हे थंड झालेले मिश्रण आपण घेतलं आहे, टोमॅटो कांदा हे सगळं थंड झालं आहे आणि आत्ता मिक्सरच्या भांड्यात आपण हे बिना पाणी आत्ता भरडून घेऊयात. एक चमचा अशी साखर टाकली आहे, टोमॅटोचा आंबटपणा जर असेल तर बॅलन्स होतो म्हणून. आणि बारीक अशी पेस्ट केली आहे आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आत्ता हे मिक्सरमध्ये छान असं आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. छान अशी आपली ही पेस्ट तयार आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात आपण. असं आपल्याला जितपत पातळ पाहिजे तितपत आपण पाणी टाकून पातळ करू शकतो. थोडी घट्टसर छान लागते आणि आंबट गोड असा टेस्ट येतो ह्या चटणीचा, म्हणून नक्की चिंच आणि थोडीशी साखर टाका म्हणजे छान लागते इडली डोशासोबत ही chutney. आणि chutney आपली तयार आहे.
तुम्ही बघू शकता छान बारीक पेस्ट झाली आहे. आणि आता आपल्याला ह्यात तडका द्यायचा आहे. तेल गरम आहे, मोहरी टाकली आहे, हिरवी मिरची एक टाकली आहे, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग टाकलं आहे. आणि आपल्याला ह्या चटणीवर आता तडका देऊन घ्यायचा आहे. तडका दिल्याने खूप छान टेस्टी लागते. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपली ही chutney छान टेस्टी तयार आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छान रेसिपीसोबत. धन्यवाद.